मित्रांनो नमस्कार. आज कासेगावचं हिंद केसरीचं मैदान आहे. तर ह्या मैदानात कोणकोणती बैल गटपास झालेत आणि सेमीसाठी पात्र झालेत ही या व्हिडिओ मार्फत पाहूया. चला ओके करा गट. काय बोलाल तर रायनाच्या आणि तेजाच्या?
आजच्या यशाबद्दल उगलेवाडी उदयदादाचे सगळे संयोजक आणि भारतप्रेमी रायना बाजी शाळगाव कालगाव सगळ्यांचं मिळून हा नियोजन आहे आणि योग्य नियोजन झालेलं आहे. माझ्या मते तरी मी आज गाडी पळताना बघितली, 100% योग्य नियोजन आहे.
हा, रायना पण येत्या काळात आपलं भारतात नाव करेल.
100% भारतचा आशीर्वाद आहे त्या दावणीला आणि ते दोन्ही कोंड भारतगतच नाव करतील.
शुभेच्छा तुम्हाला. घरणिकीचा राजा कासेगाव मैदान. भैया नमस्कार.
नमस्कार.
गटपास झाला ना तो चेंडूवर ना?
हा, चेंडू.
चेंडूवर तुमच्या इथलाच बैल, ती तुमच्याच नियोजनात असतो ना पहिल्यापासून?
वैभव आहे.
आहे का नाही? असतं त्यांच्याच नियोजनात. मला वाटतं वासरू असताना मुलाखत घेतली होती. कसं आहे ते वासरू नेमकं काय सांगा त्याबद्दल?
आपण असताना एक नंबर केलाय की आपण.
हो म्हणून तर त्या वासराची पहिल्यांदा मुलाखत मी घेतली तेव्हा कळलं.
राजा गुरुच आहे त्याचा.
हा, तोंडाजवळ घ्यायचं.
राजा गुरु आहे, राजा गुरु आहे त्याचा.
हो, कारण मी आदत मध्ये मुलाखत घेतली तेव्हाच म्हणते सगळं नियोजन राजाची गँग करते आहे ना त्याचं.
हा, राजा.
HFचा मानकरी वैटा करायचं विट्याचं चांगलं नाव आणलं चर्चेत आहे ना चेंडून.
हा, चर्चा राजा संघ पहिल्यापासून.
ते सुट्टी मेकर सगळं करते ना त्याचं नियोजन.
हा, वैभव, वैभव त्याच बैल आहे त्याचा.
वैभव दादा. हा चालतंय चालतंय, शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार, बोला की.
वायकरांच्या अनबान शान 81 81 सगळं गँग मेंबर सगळं आणले दोन्ही पण.
हा. हो, दोन्ही पण.
कसं कसं मागच्या वर्षीचा फ्लॅटचा मानकरी आहे की नाही?
हा, मागल्या वर्षी फ्लॅटचा मानकरी.
आज कोणावर नियोजन होतं काय?
आजचं नियोजन आहे संग्राम बरोबर.
अरे वा, कशी पडली गाडी काय म्हणलं ड्रायव्हर?
गाडी एक नंबर पळाली, खालपासून वर पण एकसारखी गाडी पळत होती.
हा, सिकंदरचं काय आज?
सिकंदरचं पण नियोजन आहे.
हा, नाही पळा अजून?
अजून पळला नाही, चालले अजून.
किती वेळ गाडात आहे?
24 मध्ये चिठ्ठी आहे.
हा
बघू अजून चालले नियोजन किती पळायचं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
ही आतला आतला आतला.
आणखी रायफल. बाबा नमस्कार.
नमस्ते.
आज ह्याच्यावर पळाली ना पाखऱ्यावर?
पाकऱ्या आबांचा.
हो, आबांचा पाखऱ्या. कशी गाडी पाहिली काय?
चांगली पळाली.
पळली आधी गाडी?
आटपाडीचं एक नंबर ह्यानीच केलं 5 लाखाचं.
रायफल आत्ता चालू सीझनला चांगला धुमाकूळ आहे ना सगळीकडे, म्हणजे रेग्युलर आहे तसंच आहे ना कंटिन्यू मैदानात चालू.
काय ते
कधी पायरा गेला तो?
ही पायरा बरेच महिन्यापूर्वी पायरा झाला होता.
हा हा हा, आज पळायचं म्हणून का?
हो.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार.
सोन्या लागला ना आज?
हा लागला.
22-11 सोन्या कोणाबरोबर?
लक्ष बेगडेंचा लक्ष मावळ मुळशी.
अरे वा, चांगलं नियोजन झालं होतं.
हा झालं.
MM नाना पेटकरांचा राजा. दादा नमस्कार.
नमस्ते.
कसं कसं आजचं कसं कसं नियोजन केलं होतं काय?
आज सागर मधने आणि अमोल बाबा चिखलीचे त्यांनी नियोजन केलं.
हा हा,
ते कुंडलला गाडी पळालेली आहे, तशीच गाडी आज पळवली.
हो माहित आहे. कुठला किती नंबर गेला होता आपला?
एक नंबर.
हो, आता गाडी पडली की करताच पहिला आहे ना, लय नाही विचार करत बसत आता.
हो, लय नाही विचार करत बस.
छोटा राजाचं कसं कसं काय नियोजन?
ते छोटाच राजा आहे.
तो नाही, तो दुसरा अजून एक नवीन भारत भारत.
भारत भारत.
हा,
हा, भारतचं नियोजन आता 20 तारखेला कोण काढणार आहे बाहेर भारत.
तो दिसलाच नाही मला वाटतं त्या मैदानात एकदा पळताना दिसला होता चोराडच्या.
हो, जरा आजारी होता. हा, जरा आजारी होता, लंपी झालता त्याला.
हा हा, कसं काय म्हणते ड्रायव्हर स्पीड कसं लागलं काय म्हणते राजाला?
हा, ड्रायव्हर तर म्हटले राजाला चांगलं स्पीड लागलं गाडीला, चांगली गाडी पळाली.
हा हा, चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गावकरांचा बादल राजावर पाहिला ना पेठच्या?
हो.
कशी पाहिली गाडी, काय सांगितलं?
चांगली पळाली.
कोण बसवतं गाडीवर आज?
अमर ड्रायव्हर.
औंढकर ना?
हो.
कंटिन्यू असते का नाही त्या तुमच्या?
होय.
कशी गाडी पहिल्यांदा गेला खाली?
पैलवान खाली गेला.
कसं कसं नियोजन झालं होतं राजावर?
राजाभर आधी आमची गाडी पळालेली.
एक नंबर गेला ना आत्ता पण कुठेतरी?
हो, कुंडलला एक नंबर केला.
हा, स्पीड कसं लागलं, काय म्हणतो ड्रायव्हर? आम्हाला ड्रायव्हर
स्पीड चांगली लागली.
गाडी पहिल्यांदा कसं कसं नियोजन आहे?
देवराष्ट्राच्या बुलेटवर.
अरे वा, सगळेच नियोजन खट्टा येते आहे का नाही?
होय.
मस्त आता पळायचं. चालतं, शुभेच्छा तुला.
हा.
नमस्कार.
कसं कसं आज कोणावर नियोजन होतं काय?
आज आप्पा पळवा सिंधू जुनेकरांचा पक्ष होता.
हा, कशी गाडी पळली, कोणी पळवली काय?
गाडी पळवली बाई ड्रायव्हर बांबोडेकरांनी.
हा, काय म्हणले, कसं स्पीड लागले आज?
हा. गाडीला स्पीड चांगली पळाली गाडी.
हा, अरे वा, म्हणजे कडनच होती आहे का?
एक नंबर तासून गाडी पळाली. हा, कडे नव्हती.
पब्लिक कडनं कोण होतं?
पब्लिक हा पळाला डावीनं बाहेरून.
अरे वा अरे वा, चांगली पाहिली गाडी आहे.
हा.
पळायची होती गाडी का पहिल्यांदा
हो, ह्याच्या आधी पोलीस स्टेशनला गाडी पळाली होती.
राहिली ती?
हा, राहिली नव्हती, थोडक्यात मार खाल्ला सेमीला.
हा हा हा, चालते, शुभेच्छा तुम्हाला.
हा. Thank you.
नमस्ते.
ते जडॉन गटपास झाला ना?
हो.
कुठल्या कुठल्या म्हणजे कुठं पाहिलं होतं आज?
रैना ती होती किरण आप्पाचा आणि उत्सम गवळींचा.
होय ना, स्पीड चांगलं लागलं.
हो, चांगलं लागलं स्पीड.
कोण होतं आज?
रैना आणि तेजा.
ती नाही ड्रायव्हर आपलं बरे ड्रायव्हरच होता आहे ना?
बारीक ड्रायव्हर, बारीक बारीक.
सलग त्यांनी 2-3 गाड्या बसवल्या आहे का नाही आता?
बारीकच हाणतोय गाडी आता सलग.
हां हां हां,
बारीकला बैल चांगला पोहतोय, काय विषय नाही.
काय म्हणते, कसं स्पीड लागलं काय? पळायची आधी राही नंबर गाडी आपली.
आधी नाही पळालेली, पहिल्यांदाच पळाली, पण चांगली पळाली गाडी, स्पीड लागला.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
जार नाही भया, किती वेळा गटाचा गटपास झाला?
पहिल्या गटात.
पहिल्याच. कोण कोण होतो?
हरण्यान बाब्या.
बाबा ना त्याच्या त्या दिवशी पोलीस स्टेशनला बी नंबर गेला नाही.
हा, बाब्या डॉन. हो, फर्स्ट स्टेशनला.
चालतं, चांगलीच गाडी आहे का नाही? ड्रायव्हर काय म्हणते, कसं स्पीड लागले काय हरण्याला?
चांगली स्पीड लागल्या गाडीला.
हरण्या मध्ये तरी आजार होता ना जरा,
हो, आजारी होता बैल.
आता बरं झालं, पण आल्यापासून मला वाटतं परत गुलाला चालू आहे का नाही?
गुलाला चालू आहे आता.
चालतं, शुभेच्छा तुला.
नमस्कार.
कोणावर पळाला? बोपरचा राणा.
बोपरचा राणा.
अरे भारी पायरा होता आज.
हा, रुद्रा.
आपल्याचं नाव काय? रुद्रा. कुठला?
खोपोली, रायगड.
खोपोलीकरांचा, म्हणजे मुंबई बऱ्यापैकी बिंजोडची आवड.
मुंबई मुंबई.
चांगलं. काय सांगायला ड्रायव्हर काय म्हणते, कसं स्पीड लागले काय गाडीला?
एक नंबर, फुल स्पीड लागला.
गाडीला स्पीड लागली चांगलं. चालतं, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
Thank you, धन्यवाद.
नमस्कार.
शिरोडकरांचा संग्राम कसं काय नियोजन झालं? 81 81.
नियोजन केलं होतं परवा दिवशी.
हा, आपल्यावर पळतो सोडा चांगला आहे का नाही?
हो.
मग ठरलं का आपलं पळायचं?
हो, पाहायचं पण.
मागच्या वर्षी फ्लॅटचा मानकरी आहे का नाही?
हो, मागच्या वर्षी.
पळली याच्या आधी गाडी आपली रायफलवर पहिल्यांदाच?
ह्याच्याबद्दल नसतं पाहायचं.
कशी पळली?
पहिल्यांदा.
ड्रायव्हर काय स्पीड काय लागली?
स्पीड चांगलं लागलं गाडीचं, काय बरं मग.
आदत नाही ना अजून?
नाही, दुसरा आहे.
चांगला पळतो आहे का नाही?
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
कोणावर पळाला काय?
आज ते भाकरवाडीचा खंड्यावर.
कशी पडली गाडी काय? तोंडाजवळ घ्या माईक. हां,
मस्त पळाली गाडी.
ड्रायव्हर काय म्हटले, कसं स्पीड लागले?
ड्रायव्हर आकू ड्रायव्हर होता, मस्त छान स्पीड लागली गाडी.
हां हां हां, स्पीड चांगलं लागले ना?
स्पीड चांगलं लागलं.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.